शिवसेना सांगली जिल्हा उपाध्यक्ष हरिदास लेंगरे यांच्यावर आज प्राणघातक हल्ला करण्यात आला. जाणून घेऊया त्यांच्याकडून या घटनेचा सविस्तर वृत्तांत. आपण आता सांगलीच्या संजयनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे जे उपजिल्हाध्यक्ष ना, उपजिल्हाध्यक्ष हरिदास लेंगरे आपल्यासोबत आहेत. त्यांच्या गाडीवर हल्ला झाला भ्याडपणे, त्याचबरोबर त्यांच्यावर देखील आज जीवघेणा हल्ला झालेला आहे आणि त्यांच्याकडून आपण थोडक्यात या सर्व याची सविस्तर माहिती घेऊया घटनेची.
मी हरिदास लेंगरे, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना सांगली. साधारण 7 वाजता मी माझ्या सहकाऱ्यांना भेटण्यासाठी कुपवाड फाटा या ठिकाणी गणेश हॉटेलमध्ये आलो होतो. आम्ही चहा घेऊन बाहेर निघाल्यानंतर काही अनोळखी इसम त्या ठिकाणी आले आणि "हरिदास लेंगरे तुम्हीच का?" असं म्हणून त्यांनी एक दोन तीन वेळा विचारलं. तेव्हा माझे सहकारी माझ्याबरोबर असले संजय सरगर यांनी पुढे जाऊन त्यांना सांगितलं, काय काम आहे? तर संजय सरगर यांना शिवीगाळ करून त्यावेळेला ओरडून रागाच्या त्वेषानं म्हणाले की हरिदास लेंगरेला आम्हाला गोळ्या घालायच्या, तो आडवा येऊन नाही तर तुला देखील गोळ्या घालेल. मग त्यावेळी समयसूचकता बाळगून आम्ही पटकन सांगितलं, हरिदास लेंगरे पुढे गेलेले आहेत, ती ओळखत नव्हते. आम्ही पटकन जाऊन आम्ही साईडला उभ्या असलेल्या माझ्या स्कॉर्पिओ एनमध्ये जाऊन बसलो आणि आम्ही जायला निघालो. माझ्याबरोबर आमचे अरुणजी खरमाटे साहेब आणि युवराजी शिंदे होते. ते सांगितले, इथून तुम्ही निघा लवकर पटकन. आणि मग स्कॉर्पिओमध्ये बसल्यानंतर त्यांना कोणीतरी तिकडून इशारा केला की हरिदास लेंगरे हेच आहेत. त्यावेळेला त्याने निघून जाताना गाडीवरती दगड मारला. आपण ते जर गाडीची परिस्थिती पाहिली तर फार मोठा दगड आहे. सुदैवाने अगदी काही म्हणतो की इंचाच्या अंतरानं दगड घासून गेला आणि पलीकडे बसला. माझ्या हाताला काचा घुसलेले आहेत. माझे माझ्याबरोबर असले संजय सरगर, त्यांना सुद्धा मानेला काचा घुसलेले आहेत. हा असा भ्याड करणाऱ्या नीच अवलादींचा मी पहिला जाहीर निषेध करतो. मी एक हाडाचा शिवसैनिक आहे, कामगार चळवळीतला कार्यकर्ता. मी घाबरणारा लेचा पेचा अजिबात नाही. यापुढं जर अशा पद्धतीचा कोणी असा भ्याडपणा जसं आहे तसं आमचे शिवसैनिक त्याला घरात घुसून जसं आहे तसं उत्तर देतील. परंतु आम्ही कायदा सुव्यवस्था पाळतो म्हणून आम्ही यांची संजयनगर पोलीस स्टेशनला रितसर कंप्लेंट केलेले आहे आणि पोलीस अधीक्षकांना सुद्धा आम्ही जाऊन भेटणार आहे. सगळे गांभीर्य ह्या परिस्थितीचं घ्या आणि सांगलीचा भ्यार व्हायला लागलाय का? निवडणुकीचं धामधूम चालू आहे. एक अनोळखी व्यक्ती येतोय आणि म्हणतोय की गोळ्या घालेल. जर अशा पद्धतीचं जर होत असेल आणि पोलीस प्रशासन जर हातावर हात ठेवून गप्प बसणार असेल तर हे चुकीचं आहे. शिवसेना यापुढं जसं आहे तसं उत्तर देऊ आणि अशा अवलादींना घरात घुसून यापुढं जसं आहे तसं उत्तर दिलं जाईल.
या ठिकाणी नुकतीच निवडणूक 2 दिवसावर येऊन उभी टाकली आणि त्याच्या म्हणजे पूर्वसंध्येलाच म्हणायला आपल्याला काही हरकत नाही, तर हा अशा प्रकारचा हल्ला जो झालेला आहे, तर आपल्याला काय वाटतंय, म्हणजे हे कोणाचं षडयंत्र असावं?
खरं तर आम्हाला राजकीय जे आता आमची जी घोडदौड चालू आहे त्यातून एक माझे 4-5 तास ह्यात गेलेले आहेत. मगाशी मी थोडा वेळ जरा थोडं मला ह्या गोष्टीच वाईट वाटलं, परंतु 5 तास गेले. माझ्या सहकार्याने सांगितलं 5 तास नाही, पुढच्या 12 तासामध्ये 12 दिवसाचं नियोजन करू आणि आम्ही घराघरात जाऊन लोकांना ही भूमिका समजून सांगू. आमचा विजय बघून विरोधकांच्या किंवा इतर लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न आहे, पण डिस्टर्ब होणार नाही आणि डिस्टर्ब होतो तो शिवसैनिक असू शकत नाही. आम्ही ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लोकशाही मार्गाने लढू आणि जिंकू.
या ठिकाणी हरिदास लेंगरे यांचं मत असं आहे की निवडणूक जी आहे आता, तर विरोधक असतील किंवा ज्यांना हे बघवत नाही सेनेचा विजय, तर त्यांचाच हा भ्याडपणे हल्ला करण्याचा प्रयत्न आहे आणि शिवसैनिक हा सगळा प्रयत्न मोडून काढतील आणि ते त्यांच्या 15 तारखेच्या मतदानात जनतेचा कौल त्यांच्या बाजूने येईल आणि त्यातून ते दाखवतील असा त्यांनी विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.